पाठीमागच्या काळामध्ये स्वतः नरेंद्र मोदी साहेबांनी शेतकऱ्यांना 500 रुपये महिना देण्याचा निर्णय घेतला आणि एकही सरकारनी महिना 500 रुपये असे आता आपण साधारण शेतकऱ्याला 12,000 रुपये वर्षाला त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज अनेक महत्त्वाचे प्रकल्प त्याचं भूमिपूजन आणि उद्घाटन पंतप्रधानांच्या शुभ हस्ते होत आहे. त्याच्यामध्ये तुमच्या माझ्या बळीराजाचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाण्याचा. मला आठवतंय, मी माझा आजोळ नगर जिल्हा असल्यामुळं 53 वर्ष कितीतरी वेळा निळवंडे धरणाचं नारळ फोडण्याचं काम अनेक राज्यकर्त्यांनी केलं. निवडणुका आल्या की नारळ फोडायचा आणि लोकांना सांगायचं की आता आम्ही निळवंडे करणार. बघता बघता 3 पिढ्या, पहिली पिढी गेली, दुसरी पिढी गेली, आता तिसरी पिढी ह्याच्यामध्ये जाते. 8.5 TMCचं धरण, 1.75 लाख एकर क्षेत्र ओलिताखाली आणणारं धरण. आत्ताच मोदी साहेब तिथं पाणी सोडत असताना, जलपूजन करत असताना आम्हाला सांगत होते की बाबांनो, पाणी हे महत्वाचं आहे, ठिबकचा वापर करा, पाण्याची जेवढी बचत करता येईल तेवढी बचत करा, तर आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना ते पाणी मिळणार आहे. खूप जणांचे जमीन जुमला, घरं दारं त्या निळवंडे धरणामध्ये गेली, त्यावेळेस बाकीच्यांना पाणी मिळणार आहे. जवळपास 182 गावांना हे पाणी देण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून, जलसंपदाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. अनेक चढ उतार आपण ह्या बाबतीमध्ये बघितले, परंतु एकदाच हे धरण पूर्ण पण झालं आणि कॅनॉलची पण कामं, दुसरा कॅनॉल साधारण डिसेंबरला पूर्ण होईल. परंतु 53 वर्षापूर्वी कुणाला वाटलं नसेल की हे धरण आता आपल्याला सुरू करायचं आहे, परंतु हे पूर्णत्वाला नेण्याचं आणि त्याचा शुभारंभ करण्याचं निश्चितपणे त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्याच हातामध्ये होतं आणि त्याच्यामुळे इतका काळ त्याला गेला, ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवली पाहिजे. खरं तर एकंदरीतच हे सगळी धरणं होत असताना आपण योग्य प्रकारची पिकं घेण्याचा प्रयत्न करा. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत, मी सगळ्यांची नावं घेऊन वेळ घेतला नाही, कारण आपण सगळेजण मोदी साहेबांचं भाषण ऐकण्याच्या करता उत्सुक आहात ह्याची मला जाणीव आहे. परंतु मी आपल्याला सांगेन, आज रेल्वेच्या संदर्भातले वेगवेगळे महत्त्वाचे प्रकल्प, पाण्याच्या संदर्भातले वेगवेगळे महत्त्वाचे प्रकल्प, साईबाबाच्या दर्शनाच्या करता लाखोचा जनसमुदाय येतो, त्यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजी असतील, आम्ही सगळे असू, आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून समाजाचं, सर्व जाती धर्माचं भलं करण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण पाठीमागच्या काळामध्ये स्वतः नरेंद्र मोदी साहेबांनी शेतकऱ्यांना 500 रुपये महिना देण्याचा निर्णय घेतला आणि एकनाथराव शिंदे साहेबांच्याही सरकारनी महिना 500 रुपये असे आता आपण साधारण शेतकऱ्याला 12,000 रुपये वर्षाला त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. एक फुल ना फुलाची पाकळी हे देण्याचं काम आहे. आम्ही हे जरी देत असलो तरी ह्याच्यातून पेक्षा शेतकऱ्यांनी कष्टाने केलेला जो माल आहे, धान्य आहे, फळं पिकं किंवा वेगवेगळ्या भाजीपाला आहे, फुलं आहेत, ह्याला चांगला दर देण्याचा प्रयत्न देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश पातळीवर चाललेला आहे आणि आम्ही पण महाराष्ट्राला त्याच रस्त्याने नेण्याचा प्रयत्न करतोय. ह्याची पण ओळख आपण सगळ्यांनी ठेवावी. 0% व्याजाने एक फुल ना फुलाची पाकळी हे देण्याचं काम आहे. आम्ही हे जरी देत असलो तरी ह्याच्यातून पेक्षा शेतकऱ्यांनी कष्टाने केलेला जो माल आहे, धान्य आहे, फळं पिकं किंवा वेगवेगळ्या भाजीपाला आहे, फुलं आहेत, ह्याला चांगला दर देण्याचा प्रयत्न देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश पातळीवर चाललेला आहे आणि आम्ही पण महाराष्ट्राला त्याच रस्त्याने नेण्याचा प्रयत्न करतोय. ह्याची पण ओळख आपण सगळ्यांनी ठेवावी. 0% व्याजाने 3 लाखापर्यंत पीक कर्ज, 1 रुपयामध्ये पीक विमा, असे कितीतरी महत्त्वाचे निर्णय आपण या महाराष्ट्रातल्या जनतेच्या करता घेतलेले आहेत. पुढे देखील मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अशाच पद्धतीनं महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता प्रत्येक व्यक्तीला हे सरकार माझाही विचार करतंय अशा प्रकारची भावना त्यांच्या मनातनं कृतीतनं दाखवण्याचं काम आम्ही सगळेजण त्या ठिकाणी करण्याचा निश्चय केलेला आहे.
आपले सुरेश हावरेजी त्यावेळेस आपल्या समितीचे अध्यक्ष होते आणि आम्ही सगळे त्याला उपस्थित होतो आणि आज त्या सगळ्या कामांचं उद्घाटन देखील माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हातानेच होते आहे. आणि साईभूमीचा हा विकास खऱ्या अर्थानं आज त्याची सुरुवात माननीय मोदी साहेबांच्या हाताने होते, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. जगभरातनं साई भक्त सातत्याने या ठिकाणी येतात, त्यांच्याकरता अनेक व्यवस्था आणि त्यासोबत वेगवेगळ्या समाज उपयोगी शिक्षणापासनं तर विविध उपक्रम हे या ठिकाणी आजच्या या माध्यमातनं निश्चितपणे करण्यात येत आहेत. यासोबत दुसरी आनंदाची गोष्ट आपल्याकरता आहे की निळवंडेसारखा प्रकल्प प्रधानमंत्री जी, इसकी शुरुआत मेरे जन्म से भी पहले हुई थी, मेरा जन्म भी निळवंडे के बाद हुआ और आज उसका उद्घाटन आपके हाथों से हो रहा है. तो कितने सालों तक लोगों ने इसका इंतजार किया और मुझे बताते हुए खुशी होती है कि 2016-17 में हमने इसको बहुत बड़े पैमाने पर चालना दी, इसको हमने मान्यता दी, इसको हमने पैसा दिया. और मैं विशेष रूप से राधाकृष्ण विखे पाटिल जी और मधुकरराव पिचड़ जी का आभार व्यक्त करता हूं. वे उस समय विपक्ष में थे, लेकिन बावजूद उसके उन्होंने पूरा सहकार्य किया, इसलिए हम उसको कर पाए. और आज हमारे शिंदे जी के नेतृत्व में उसका भी उद्घाटन आपके हाथों से हुआ है. और मैं ये बताना चाहता हूं कि आदरणीय प्रधानमंत्री जी ने पिछले 9 सालों में महाराष्ट्र को सिंचाई के लिए 30,000 करोड़ रुपए दिए, इसलिए महाराष्ट्र में सिंचाई के इतनी परियोजनाएं हम लोग यहां पर कर पाए। आज एक और हमारे लिए बहुत ही सुखद दिवस है कि हमने प्रधानमंत्री जी से प्रेरणा पाकर जिस प्रकार से किसानों को मदद मिले इसलिए 6,000 रुपया किसान सम्मान निधि वो देते हैं, महाराष्ट्र ने भी तय किया कि हम लोग नमो किसान सम्मान निधि यहां पर शुरू करेंगे और 6,000 रुपया हमारे किसानों को उन्हीं के हाथों से हम लोग यहां पर देंगे। आज उसकी भी शुरुआत हमारे प्रधानमंत्री जी के हाथों से हो रही है। हमारे रेलवे के प्रकल्प हो, अलग अलग बहुत प्रकल्पों का भूमि पूजन और उद्घाटन यहाँ पर हो रहा है। समय के अभाव में मैं उसके बारे में नहीं कहूंगा क्योंकि उसकी एवीज भी हम लोग देखने वाले हैं। मैं प्रधानमंत्री जी को केवल एक ही निवेदन करना चाहता हूं। आदरणीय प्रधानमंत्री जी, महाराष्ट्र का 50% इलाका ये ड्राउट प्रोन है, ये अकालग्रस्त है, सूखाग्रस्त है, यहाँ बारिश नहीं होते, यहाँ पानी नहीं है। और इस इलाके को जब तक हम लोग वहां पानी नहीं पहुंचाएंगे, हम महाराष्ट्र में जो आत्महत्याओं का कलंक पिछले 50 वर्षों से लगा है उसको समाप्त नहीं कर पाएंगे। और मैं ये मानता हूं कि ये केवल आपके आशीर्वाद से और आपके ही नेतृत्व में हम कर सकते हैं, जिसका उल्लेख हमारे राधाकृष्ण विखे पाटिल जी ने किया। हमने जो हमारा पश्चिमी वाहिनियों का पानी, पश्चिमी नदियों का पानी जो समुद्र में जाता है, उसको हम लोग गोदावरी के बेसिन में लाकर नगर, नासिक नगर से लेकर पूरे मराठवाड़ा को सुजलाम सुफलाम कर सकते हैं। इसकी पूरी व्यवस्था, उसका पूरा खाका हम लोगों ने तैयार कर लिया है, उसका प्रकल्प भी हमने तैयार किया है। और उसके साथ साथ विदर्भ में जो हमारी वैनगंगा नदी है उसके नीचे से बह के जाने वाला 100 टीएमसी पानी, उसमें से 67 टीएमसी पानी हम लोग पूरे विदर्भ की सूखे इलाके से निकालकर नलगंगा तक ला सकते हैं, जिसमें विदर्भ, मराठवाड़ा और उत्तर महाराष्ट्र ये तीनों इलाकों को हम हमेशा के लिए सूखा मुक्त कर सकते हैं। मैं आपसे इतना ही निवेदन करना चाहता हूं, आप आशीर्वाद दीजिए। आपने इससे पहले हमेशा हमको मदद की है, थोड़ी थोड़ी मदद इन प्रकल्पों में केंद्र सरकार भी करे तो मैं विश्वास के साथ कहता हूं, हमारी पीढ़ी ने तो महाराष्ट्र में, मराठवाड़ा में और विदर्भ में अकाल देखा, लेकिन आने वाली पीढ़ी मराठवाड़ा में, विदर्भ में और उत्तर महाराष्ट्र में अकाल नहीं देखेगी। ये विश्वास मैं आज व्यक्त करना चाहता हूं और इसके लिए आपका आशीर्वाद मांगता हूं। आप यहां पर आए, इन सारे कार्यक्रमों में आपने हमें समय दिया, इसलिए आपका बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं और अपने शब्दों को विराम देता हूं।